नमस्कार मित्रांनो, कसे आहात? हसताय ना? हसत राहा, हसत राहा. आमच्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, हा ह्या व्हिडिओचा भाग 2 आहे. भाग 1 तुम्ही पाहिलाच असेल आणि जर नसेल पाहिला तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे व वरती I बटनावर क्लिक करून देखील तुम्ही भाग 1 पाहू शकता. आणि मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक व आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पाहू आजचा व्हिडिओ. करा झुरळ्या, लय माझा करे तुला भडव्या. गपे गपे गोट्या, माझ्या पुढे कशाला शायनिंग मारतोस रे? मला मला माहिती आहे ना तू किती शहाणा आहे ते, किती हुशार आहे तू ते. हा, शाळेत तर काही येत नाही तुला. माकड तोंड्या, तुझ्यापेक्षा तर नक्की हुशार आहे मी. हा, तू ना 4 वर्ष झाला ह्याच वर्गात आहे. सटल्या मारू मारू बेजार झाला तू येड्या गाडीच्या. मा डोकं फिरू नको बरं का तू, तुला चांगलं गोडीच सांगतो मी. अरे डोकं फिरवाय डोकं असाय पाहिजे ना. हा, तुला डोकं तरी आहे का रे बिनडोक खोपडीच्या? तुला ना तुझे घरचे कटाळे खायला घालू घालू. हा, मला कशाला बोलायला लावतो भाऊ तू? तुझं कसं झालंय माहितीये का? खायचा कार आणि धरणीला भार. काय काय म्हणला तू? माझ्या घरचे मला कटाळे होय, आणि तुझ्या घरचे काय तुझे ताट घेऊन पूजा करते दररोज? हा, अरे भोंगळ्या तोंडाच्या, तू चांगला राहा बरं का माझ्या संग झुराळ्या, नाहीतर ना हातपाय तोडून डायरेक्ट घरी पाठीन पार्सल करून. मी काय बांगडे भले दूर राहतात. हा, तू माझं पार्सल बनवून घरी पाठवस्तवर मी काय गप्प बसून वय? मी तरी ना तू दगडाने दगडाने डोकं फोडीन, कळलं का भोंगळ्या? काय काय छिपकली तोंडाचे, तू काय बघती माझ्याकडं? ऐ ऐ करण लागलेल्या केसाच्या, माय नको नादी लागू तू, कळलं का? असं उठेन आणि तुझ्याकडे ढोंगाण करून अशी पादल ना जाग्यावर बेशी पडशील बघ. चिंगी चिंगी म्हणतात मला, भल्या भल्याना माया नादी लागायला जमलं नाही. आणि तू किस खेतकी मुली रे? हा, आता उलटा का नाही खटका यांचा. बल्ले बल्ले ए बल्ले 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 ए बल्ले बल्ले. अरे रे पुरींची बोलणी खातो रे झुरळ्या. बल्ले बल्ले ओय बल्ले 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 ओय बल्ले बल्ले. गोट्या, तुम्हाला चिडून देऊ नको बरं का, मा डोकं फिरायला लागला आता, लय मारीन तिथे येऊन मी तुला. असल्या फुसक्या धमक्या देऊ नको रे तुम्हाला. हा, तू तुला काय पोरींच्या पादण्याने बेशुद्ध पडतो, मला तर आजच कळालं ते. मग विचार कर, विचार कर तू फक्त, माया पादण्याने तर डायरेक्ट उडून जाशील लांब तू. आता कशी मिरची लागली बाबू तुया गांडीला? हा, झुंग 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 झुंग. बल्ले बल्ले ओय बल्ले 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 ओय बल्ले बल्ले. ए गोट्या, अरे सर आले. अरे गोट्या, सर आले सर.
अरे गोट्या, हा का तमाशा मांडला घेतो होय रे? हा कुशाल नाचा लागला पुढे येऊन. अहो नाही हो सर, 15 ऑगस्टला गाणं बसवलं ना, त्या गाण्याची डान्सची तयारी करतो तुम्ही. नाही हो सर, हे खोटं बोलतंय, हे माझ्या संग भांडणं करतो भांडणं. ह्याला तुम्ही समजून सांगा बरं का, नाही ह्याला एका दिवशी मारून टाकीन मी. तू का तू त्याला मारून टाकणार होय रे? हा अरे तुला तर त्याने त्या दिवशी हाबस्तावर हाणला असता, मी होतो म्हणून तरी वाचला तू. अरे नासक्या तोंडाच्या, तू मला मारून टाकशील वय? हा अरे भले भले फेल झाले आपल्या समोर, आणि तू काय रे? हा चल निघ इथून. मायला तुम्ही आभाळातून पडला काय रे? हा सरनाईला जरा उशीर झाला की लगेच एकमेकाच्या बोकंडी बसून मारायला चालू करता. हा बिनडोक आवलात खाली. एवढं डोकं जर अभ्यासात लावलं असतं तर आतापर्यंत स्कॉलरशिप मिळवली असती तुम्ही. अहो सर, मी यांना तेच सांगत होतो की अभ्यास करण्याशिवाय पर्याय नाही, पण हे माझ्या संगच भांडू लागले. अरे देवा, तू कधीपासून एवढं ज्ञान वाटू लागला रे? हा तू तर काय बोलूच नको नरथळ्या. गोट्या, तुझ्या लय कंप्लीट आला बरं का माझ्याकडे, त्यामुळं अख्खी शाळा बेकार व्हायला लागली. कोणत्या कोणत्या नासक्याने कंप्लीट केली हो माझी? फक्त तुम्ही त्याचं नाव सांगा, नाही त्याच्या घरावर संध्याकाळी दगड फेक केली ना तर नावाचा गोटे नाही मी. हा हा मी तुला त्याचं नाव सांगतो, मग तू त्याच्या घरात दगड फेक कर आणि मग ते माझ्या घरात दगड फेक करीन, आहे का नाही? अरे तुमच्या गारापायी दररोज संध्याकाळी माझं डोकं दुखतंय. रोज रोज मला एक क्वार्टर मारून जायला लागतंय घरी. घरी गेलं की बायकोचा ताप वेगळा आणि शाळेत आला की तुमचा ताप वेगळा आहे. क्वार्टर क्वार्टर कोणते मारत असावं सर तुम्ही? देशी मारता का इंग्लिश मारता? तुला काय करायचं रे त्याचं कार्टे? संध्याकाळी गेला असता ना मग दोघ जण प्यायला. तुला तर बोलणं चुकीचं आहे बाबा. अरे तुला मारून मारून मला कंटाळा आला आता. अरे बैलापेक्षा बैलापेक्षा जास्त मार खातो तू माझ्या हातचा, तरी तुला अक्कल आहे ना बाबा. पाहिलं का, पाहिलं पिस्तुल्या कसं दरार आहे आपला? वा वा, काय दरार आहे तुझा. अरे तू तर पाय धुवून पाणी प्यायला पाहिजे. तू फक्त माझ्यावर एक उपकार कर, इथं भेटला ती भेटला, वर भेटू नको फक्त. अरे जा ना मग, मर ना तिकडे, थोबाड काळा कर ना तू. कशाला माया मागे येत सर गोट्या गोट्या करत? आदर्शत तुला चांगला मित्र समजतो मी आणि तू माया उलटतोय रे भाडव्या. मित्र समजतो म्हणून चढतो का माया? नाही, चढ चढ. सुधर रे सुधर गोट्या, शाळेत नाही शिकला तर भीक मागायला तुला भीक. बरं मुलांनो, मला एक लेटर लिख, लेटर हेड ऑफिसला, तर तुम्ही अभ्यास करत बसा. I I I I I I पिस्तुल्या लय पोट दुखायला लागलं बाबा, लय हागायला लागलं मला आता. सर, ओ सर, बाथरूमला जाऊन येऊ का? लय लय जोरात हागायला लागलं हो मला. अरे गोट्या नरसाळ्या, मला एक सांग, तू शाळेत अभ्यास करायला येतो का हागायला आणि पादायला येतो फक्त? होय रे? हा तोंड वाश्या. अहो सर, सर लय लय जोरात हागायला आली हो, खरंच खरंच हागायला आली. अरे तू ही सगळी नाटकं मला माहिती आहे. अभ्यास करायला सांगितलं की तुला हागायला तरी येतं नाही तर मताला तरी येतं. नाही आज काय मी तुला बाहेर सोडत नाही, मला माहिती आहे ना तुझं. तिकडे जाशील बाहेर आणि बशीन टाइमपास करत, तास संपुस्तवर तू काय येत नाही आतमध्ये मग.
हो सर, मी तुम्हाला आधी सांगतो बरं का, मला लय हागायला आलं, लय म्हणजे लय. हा, माझं लय पोट दुखतंय. जर का काही तर झालं कमी जास्त तर मला सांगायचं नाही मग. आज काय व्हायचंय ते होऊ दे, पण मी काय तुला बाहेर सोडत नाही टाइमपास करायला. अयो अयो, ओ सर सोडा ना बाहेर लवकर. अहो खरं सांगतो, तुमच्या पाया पडतो, लय जोरात हागायला आले मला. आता कसं वाटतंय गोट्या, गार गार वाटतंय का? जुरळ्या गप ना बाबा, गप ना. मस्करीच्या टायमाला मस्करी कर, भांडण्या टायमाला भांडणं कर. प्लीज प्लीज सरांना सांग ना राव मला बाहेर सोडायला. अरे सर काय माझं ऐकणार आहेत का गोट्या तुला बाहेर सोडायला? दरवेळेस तू बाहेर जाऊन टाइमपास करतो म्हणून सर काय तुला सोडीना. अरे जुराळ्या, एकदा सांगून तर बघ, ऐकलं तर ऐकलं तेवढंच. तुझ्या पाया पडतो भाऊ मी. कैसा या उठ पहाड के नीचे. I I I I I. Sir, O sir, ह्या गोट्याला खरं खरं लय हागायला बरं का, ह्याला बाहेर सोडा तुम्ही लवकर, हे लय पाहायला लागलं इथं. अरे झुरळ्या, तू नको त्याची वकिली करू, खाली बस. त्यांनी इथं हागू दे, मुतू दे, नाही पादू दे, मला काय फरक पडत नाही. ते लय टाइमपास करत आहे बाहेर जाऊन, त्याच्यामुळं चार वेळा हेडमास्टरचं बोलणं खाल्लेत मी. अहो सर, खरंच खरंच शपथ टाइमपास नाही करणार, लय हागायला हो, खरंच सोडा मला, लवकर सोडा. अरे तुला हागायला येऊ नाही तर मुताला येऊ, मला काय सांगू नको, तुला काय करायचं ना ते कर जा. नुसता नुसता डोक्याला ताप झालाय तू माया. अहो सर सोडा, हो सोडा, लवकर बाहेर सोडा. खरंच सांगतो मी, आता आता लय जोरात, I, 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 लय लय जोरात हागायला आले बरं का, तुझ्या पाया पडतो मी. अरे तू चांगली नाटकं मला माहिती आहे. हा तू ना किती नाटकं करून करून जातो ना बाहेर, ते मला चांगलं माहिती आहे. गोट्या, तुझं कसं झालंय माहितीये का? ती तुला गोष्ट माहितीये का रे? लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला. हा? अरे भोसडीच्या पिस्तुल्या, मला सगळं माहितीये, पण खरंच खरंच मला लय हागायला आलंय रे, खरंच सांग ना सराल तू. ओ सर, हे गोट्याला बाहेर जाऊ दे हागायला, अख्ख्या वर्गात वास सोडा ह्यानी पादून पादून. हो सर, खूप वास येत आहे, ह्याला जाऊन दे बाहेर हागायला. ए कार्ट्या हो, तुम्हाला मी गोडी सांगतो बरं का, त्याची वकिली कोणी करायची नाही. त्याला काय करायचं ते करू द्या, हागू द्या, मुतू द्या, पादू द्या, तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही तुमचा अभ्यास करा फक्त. हो सर, तुम्हाला मी ना शेवट सांगतो, शेवटचा. आता जर तुम्ही मला हागायला नाही सोडलं तर आता मी ना वर्गातच वर्गातच हागन बर का. ए भोंगळ्या गोट्या, तुला काय करायचंय ते कर, तसले धमक्या नको देऊ मला. तुम्ही तसं नाही ऐकायचं, तुम्हाला खरंच वाटणार ना माझं? हा एवढं I, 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 एवढं एवढं हागायला आलंय मला, तरी तुम्ही मला बाहेर सोडा ना. थांबा थांबा आता. अरे गोट्या, काय काय करतो काय तू इथं? हा हा, अरे असं काय करू नको रे तू, हेडमास्टर जोड काय लावशील मला. अहो तास तास झालं मी तुम्हाला सांगतोय मला हागायला सोडा, हागायला सोडा, पण तुम्ही काय सोडा नाच. आता आता मी इथंच हागणार.
ओ सर, गोट्या खरं खरं हागला बरं का वर्गात, लय लय वास यायला लागलाय. सर लय वास येतोय, गोट्या हागला वर्गात. हो सर, हे गोट्या वर्गात हागला, लय लय वास सोडलाय बघ आता. अरे देवा, ह्या कार्टून करच केला आता. वर्गात वर्गात हागलंय बॅन. मग काय करू? काय झालं तुम्हाला? हागायला सोडा हागायला सोडा सांगतोय, तुम्ही काय ऐकानाच. हा आता कसं हलका हलका वाटतंय, पोट रिकामं झालं बुवा एकदाच. आता आता काय बघताय माझ्याकडे? घ्या तर काढून तुम्ही संडास. आज तर साफसफाईवाला बी आला नाही, मी आलोच तर डुंगांदून. अरे अरे शी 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 शी. मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.